नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी खूप खास आहे आणि खूप दिवसांनी आपण भेटतोय, तर अशी खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि मोठ्या प्रमाणात केला होता मी हा. तर हा केला आहे मी नवरत्न पुलाव. खूप सुंदर लागणारा, खूप सोपी पाककृती असणारा आणि खूप छान असा मस्त असा यम्मी असा पदार्थ तयार होतो. खूप कमी वेळातही होतो. मोठ्या प्रमाणात करते म्हणून मला जरा जास्त वेळ लागला आहे थोडासा, कारण क्वांटिटी जेवढी जास्त आहे तसा वेळ लागतो. तर मी साधारण चार कप बासमती तांदूळ घेतला आहे, तो तीन चार वेळा धुवून घेतला आहे आणि तो असा पाण्यामध्ये बॉईल करायला ठेवलेला आहे एका ठिकाणी मोठ्या भांड्यामध्ये. तर साधारण हे प्रमाण मी तीस पस्तीस माणसांसाठी घेतलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं कमी प्रमाणात पण करून बघू शकता, एक कप एक वाटी या प्रमाणात. या भाताला प्रमाण तुम्ही तुमच्या जसं तांदूळ घेताय तसं घेऊ शकता. तर याच्यामध्ये भाज्या घालायच्या असतात वेगवेगळ्या आणि त्या भाज्याही तळून घ्यायच्या असतात. तर मी याच्यासाठी दोन बटाटे सोलून असे डाईस आकारात, चौकोन आकारात करून घेतले. एकसारखा आकार दिला तर भाज्या सुंदर पण दिसतात आणि त्या भातामध्ये पण खूप छान दिसतात आणि लागतातही मस्त. तर आपण ह्या सगळ्या भाज्या तळून घ्यायच्या आहेत. तर याच्यात बटाटे दोन तळून घेतले, त्याच्यानंतर मी आता गाजर घालणार आहे, तेही मोठे आहेत तर त्याच्यामुळे ते पण मी दोन घेतलेले आहेत आणि ते पण तळून घेणार आहे. अशा पद्धतीने या भातामध्ये नऊ प्रकारचे नऊ प्रकार घातले जातात, म्हणून कदाचित त्याला नवरत्न पुलाव असं म्हटलं जातं. हा भात चवीला खूप उत्तम लागतो आणि खूप सोप्या पद्धतीने कुणालाही करता येण्यासारखा प्रकार आहे. जेव्हा पार्टी असते किंवा गेट टुगेदर असतात किंवा कशासाठी तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला घरी लोकांना बोलवणार आहे तेव्हा हा घरी करण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे आणि सोपा पर्याय आहे, जो चवीला चांगला लागतो आणि खूप कमी वेळातही होतो. आता याच्यासाठी मी पनीर पण घेतलं आहे. पाव किलो साधारण पनीरचे तुकडे करून घेतले होते, तेही फ्राय करून घेतले आहे. पनीर फ्राय करताना थोडंसं लक्ष ठेवायचं, एकदम कडक नाही होऊ द्यायचं त्याला, किंचित सॉफ्ट राहील या पद्धतीने करायचं. भातात नंतर ते मऊ होतंच, छानपैकी चावता येतं. अशा पद्धतीने एकदम कडक करून टाकायचं नाही, त्याला तळताना थोडं लक्ष ठेवायचं. भात आपला बघा शिजलेलाच आहे. तांदूळ साधारण नव्वद पर्सेंट शिजला पाहिजे आपला, तिथपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आणि मग निथळून ठेवायचं, पाणी त्यातलं काढून घ्यायचं आणि मोकळा करून ठेवायचा सुट्टा, म्हणजे तो छान तसाच राहतो सुट्टा. भात शिजत असताना थोडं चवीपुरतं फक्त मीठ घातलं होतं मी. आता आपण ह्या पुलावमध्ये काजू घालायचे आहेत, बदाम घालायचे आणि मनुके पण. तर ते साधारण सगळं पाव पाव वाटी मी घेतलेलं आहे आणि सगळं तळून घ्यायचं मस्तपैकी आणि ते सगळं बाजूला ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण कांदा, दोन कांदे मी बारीक चिरून घेतले आहे आणि ते पण असे तळून घेणार आहे. वरतून आपल्याला जसे आपण बिर्याणीला वगैरे घालतो तसे छानसे हे तळलेले कांदे आपल्याला घालायचे आहेत. आणि कांदा लवकर शिजावा, ओलसर असतो तो, म्हणून मग त्याच्यासाठी आणि कुरकुरीत होण्यासाठी किंचित मीठ मात्र घालायचं, लवकर शिजतो कांदा. कांदा शिजायला जरा वेळ लागतो याच्यामध्ये, बाकी सगळ्या भाज्या एकदम व्यवस्थित पटापट शिजतात आणि हा भात खूप कमी वेळात होऊ शकतो. कमी क्वांटिटीमध्ये केला तर नक्कीच कमी वेळात आणि अप्रतिम स्वादाचा हा भात होतो. सगळे एकदम खुश होतात हा असा वेगळा पदार्थ बघितल्यावर आणि तोही घरी केलेला असेल तर अतिशय उत्तम. तर हे बघा, भात असा छान सुट्टा करून घेतला आहे मी. याच्यामध्ये मी मटार पण घालणार आहे. ते फ्रोझन असल्यामुळे मी त्याला उकडून घेतलेलं नाही आहे. तुम्ही ताजे घालणार असाल तर नक्की उकळत्या पाण्यातनं त्यांना काढून घ्या.
आता आपण भाताला फोडणी करूया. थोडं तेल तूप घालायचं किंवा बटर घालू शकता. जिरं, तेजपान, चार पाच लवंगा, त्याच्यानंतर दालचिनीचे तुकडे तीन चार, त्याच्यानंतर मोठी काळी वेलची आणि थोडे मिरे, साधारण अर्धा टीस्पून वगैरे. प्रमाणाप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट हवा असेल किंचित भात तर तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची यावेळेला वापरू शकता. मी वापरलेली नाही आहे. साधारण याच्यात हिरवी मिरची लाल मिरची टाकतात काही काही जणं, पण हा भात जरा माइल्ड स्वरूपाचाच असतो, त्याच्यामुळे या भाज्यांमुळे तो भात खूप सुंदर लागतो किंवा ड्रायफ्रूट्समुळे मस्त लागतो. तर आता मी याच्यामध्ये दोन बॅचमध्ये हा करून घेणार आहे, कारण इतकं मोठं पॅन माझ्याकडे नसल्यामुळे, कारण भाताचं प्रमाण जास्त आहे. तर तर मी अर्ध त्याच्यात घालून भाज्या पण अर्ध्या ह्याच्यात घालणार आहे, जसं बटाटे, पनीर, आपण जे जे सगळं तळून घेतलं आहे, गाजर, बदाम, काजू, बेदाणे, आणि मस्तपैकी हा एकत्र केल्यावर रंगीबेरंगी भात तयार होतो. खूप सोपा आणि झटपट होणार आहे. याच्यात बाकी जास्त कुठलेही मसाले घालायची गरज पडत नाही. आणि मस्त थोडं चवीपुरतं मीठ आणि तूप घाला, थोडासा पाण्याचा हपका द्या आणि एक छान वाफ येऊ द्या की आपला भात तयार आहे. असा हा झटपट होणारा उत्तम प्रतीचा, उत्तम स्वादाचा आणि एकदम वेगळा प्रकार नक्की ट्राय करून बघा. गेट टुगेदर, पार्टीज आणि पाहुणे येणार असतील तर हा वेगळा आणि छानसा पर्याय एकदम मस्त ठरतो. या भातासोबत तुम्ही वेगळं काही खायला दिलं नाही तरीही चालतो, इतका छान हा भात लागतो. तर नक्की हा पदार्थ एकदा करून बघा. हा साधारण पस्तीस माणसांसाठी मी केलेला आहे, तर खूप अप्रतिम झाला होता, सगळ्यांना तो खूप आवडला वेगळा प्रकार म्हणून. तर तुम्ही करून बघा आणि सोबत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. Janije Yadnyakarma.